आज मी दूध न आटवता झटपट अशी बासुंदी बनवलेली आहे. अगदी 7 ते 8 मिनिटात ही बासुंदी तयार होते. ही बासुंदी दूध न आटवता तयार केली असली तरी देखील चवीला खूप मस्त लागते. आणि या बासुंदीला क्रीमी टेक्स्चर येण्यासाठी घरातीलच एक पदार्थ वापरलेला आहे. अगदी स्वस्तातला घरातला आपण जो नेहमी वापरतो स्वयंपाकासाठी तो वापरलेला आहे, ज्याच्यामुळे या बासुंदीला क्रीमी असं टेक्स्चर आलेलं होतं. चला तर मग ही झटपट चवीला अप्रतिम असणारी बासुंदी कशी करायची ते बघूया. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे. तुम्हाला जरा जरी रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. चला तर मग ही झटपट अशी बासुंदी कशी करायची ते बघू. इथं मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. म्हशीचं दूध आहे, गाईचं दूध न वापरता म्हशीचं फुल फॅट असं दूध वापरायचं आहे. तर मी आणल्यानंतर एकदा दूध गरम करून घेतलं होतं. दूध आटवून न घेता हलकं असं म्हणजे उकळी येईपर्यंत दूध गरम करून घ्यायचं आहे. तर या अर्धा लिटर दुधातीलच थोडंसं दूध आपण घ्यायचं आहे आणि मी इथं 4 चमचे मिल्क पावडर घेतलेली आहे. तर या चमच्याने 4 चमचे आहे, तर वजनी प्रमाणात 40 ग्रॅम मिल्क पावडर आहे. तर 20 रुपयांची मिल्क पावडर आहे. 10 रुपयांना एक पाऊच येतो 20 ग्रॅमच्या मिल्क पावडरचा. तर असे 2 पाऊच मी इथं वापरलेले आहेत. तर ही वजनी प्रमाणात 40 ग्रॅम मिल्क पावडर आहे. तर आपण बासुंदी करण्यासाठी जे अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे त्याच्यातच आता थोडंसं हे त्याच्यातलंच थोडंसं दूध घालून ही मिल्क पावडर आहे ती भिजवून घ्यायची आहे. मी घेतलेलं दूध आहे ते कोमट झालेलं आहे. तर अर्धी वाटी दूध घ्यायचं आहे. तर वाटी छोटी आहे तर या अर्धी वाटी दुधामध्ये मिल्क पावडर आहे ती भिजवून घ्यायची आहे. याच्यामध्ये थोड्याशा गाठी होतात मिल्क पावडरच्या, तर त्या व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहेत. गाठी सगळ्या फोडून घ्यायच्या आहेत. मिल्क पावडर व्यवस्थित अशी भिजवून झालेली आहे. तर याच्यातल्या गाठी पूर्णतः मोडून घेतलेल्या आहेत. तर आता ही बाजूला ठेवून द्यायची आहे आणि बासुंदीसाठी दुसरं साहित्य काय लागतं ते बघूया. इथे मी जायफळ घेतलेलं आहे. जायफळ आपल्याला किसून घालायचं आहे आणि काजू आणि बदामाचे तुकडे घेतलेले आहेत. काजू, बदाम आणि जायफळ आहे ते पूर्णतः ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. साखर घेतलेली आहे 6 चमचे. या चमच्याने 6 चमचे साखर घेतलेली आहे. तर गोड तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे 1 चमचा. तर हे पीठ आहे ते थोडंसं दूध घालून व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. तर बासुंदीला क्रीमी असं टेक्स्चर येण्यासाठी गव्हाचं पीठ घालायचं, जेणेकरून बासुंदी आहे ती आपण बाहेरून विकत जशी बासुंदी असते त्याप्रमाणेच ही बासुंदी तयार होते. म्हणून याच्यामध्ये गव्हाचं पीठ वापरायचं आहे बासुंदी तयार करताना. तर 1 चमचा बरोबर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर व्हिडिओ जो चमचा दिसतो त्याने 1 चमचाभर पीठ घेतलेलं होतं आणि ते आता दुधामध्ये व्यवस्थित असं भिजवून घ्यायचं आहे. याच्यात गाठी होत्या त्या पूर्णतः मोडून घ्यायच्या आहेत.
गव्हाचं पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ आणि मिल्क पावडर भिजवून इतकं दूध शिल्लक राहिलेलं आहे. तर हे राहिलेलं शिल्लक दूध आता गॅसवरती आपण गरम करायला ठेवूया आणि बासुंदी करायला सुरुवात करूया. गॅसवर आता दुधाचं पातेलं ठेवलेलं आहे आणि या दुधाला चांगली उकळी येण्याची आपण वाट पाहूया. दुधाला एक चांगली उकळी आली की आपण याच्यामध्ये साहित्य घालायचं आहे. दुधावर साईचा असा थर दिसत आहे तर तो अशा प्रकारे पळीने असा मोडून घ्यायचा आहे, जेणेकरून साय आहे ती दुधामध्ये सगळीकडे व्यवस्थित अशी मिक्स होते. दुधाचं प्रमाण कमी असल्यामुळे दुधाला लगेच उकळी यायला लागलेली आहे. तर दुधाला एक चांगली उकळी आल्यानंतर आपण याच्यामध्ये मिल्क पावडर घालूया. पळीने दूध असं सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्यावर आलेली साय आहे ती दुधामध्ये व्यवस्थित अशी मिक्स व्हायला लागेल. तर मिल्क पावडर आपण जी भिजवून घेतलेली आहे तर ती आता या दुधामध्ये घालायची आहे. तर मिल्क पावडर घातल्यानंतर दूध आहे ते उतू जायला लागतं, तेव्हा गॅसची आच मध्यम करायची किंवा मंद करायची आहे, किंवा गॅस थोड्या वेळासाठी बंद ठेवला तरी चालेल, पण मी गॅस इथं अगदी मंद असा केलेला आहे आणि व्यवस्थित असं पळीने ढवळून घेत आहे, जेणेकरून मिल्क पावडर आहे ती या दुधामध्ये व्यवस्थित अशी मिक्स होईल. मिल्क पावडर घेतलेल्या वाटीमध्ये थोडंसं दूध घालायचं आहे, जेणेकरून वाटीला जी मिल्क पावडर चिकटून बसलेली असते ती सगळी निघून येईल. आणि हे दूध आहे ते पातेल्यामध्ये ओतायचं आहे आणि परत एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनिटभर मध्यम आचेवरती हे असं उकळत ठेवायचं आहे. मिल्क पावडर घातल्यानंतर एक मिनिटभर मध्यम आचेवरती हे दूध उकळत ठेवलं होतं. त्याच्यानंतर आपण एक चमचाभर गव्हाचं पीठ दुधामध्ये भिजवून घेतलेलं होतं, तर ते आता या दुधामध्ये घालायचं आहे. आणि हे घालतेवेळी चमच्याने असं ढवळत राहायचं, जेणेकरून या गव्हाच्या पिठाच्या गाठी होत नाहीत. तर एका हाताने हे पीठ घालायचं आहे आणि दुसऱ्या हाताने चमच्याने दूध आहे ते ढवळून घ्यायचं आहे. तर सगळं गव्हाचं पीठ इथं घालून झालेलं आहे. तर आणखी एखाद मिनिटभर हे व्यवस्थित असं उकळवून घ्यायचं आहे आणि यावेळी सुद्धा गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. तर आता बासुंदी पूर्णतः होईपर्यंत गॅसची आच मध्यमच ठेवायची आहे. गव्हाचं पीठ घातल्यानंतर एक मिनिटभर हे असंच उकळत ठेवलेलं होतं. त्याच्यानंतर आपल्याला काजू बदामाचे तुकडे घालायचे आहेत. थोडेसे तुकडे मी आता वापरणार आहे, नंतर थोडेसे घालायला मी शिल्लक ठेवलेले आहेत. तर हे घातल्यानंतर थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण जी 6 चमचे साखर घेतलेली आहे ती घालायची आहे. तर मी इथं 6 चमचे साखर घेतलेली आहे. तुमच्या गोडाच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, पण 6 चमचे साखर घातली की माफक गोड अशी बासुंदी होते.
तर साखर घातल्यानंतर परत परत एकदा हे असं ढवळून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं मध्यम आचेवरती उकळवून घ्यायचं आहे. साखर घातल्यानंतर बासुंदी मी 3 मिनटं मध्यम आचेवरती उकळवून घेतलेली आहे. तर दाटसरपणा आलेला दिसत आहे, तुम्ही बघू शकता ही पळी आहे ती अगदी पांढरट अशी दिसत आहे. तर अजून जास्त अशी घट्ट झालेली दिसत नाही, पण जसजशी ती थंड होत जाईल तसतशी बासुंदी आहे ती अगदी घट्ट व्हायला लागते. तर आपली बासुंदी तयार झालेली आहे. तर मी इथं जायफळ पावडर घातलेली आहे. तर अजून आपल्याला याच्यामध्ये वेलची पावडर घालायची आहे. तर गॅस यावेळी मी बंद करणार आहे आणि या स्टेजला गॅस बंद करायचा आहे, कारण खूप घट्ट जर बासुंदी इथं तुम्ही तयार करून घेतली आणि थोड्या वेळानं खायला घेतली तर ती अगदी घट्ट होते, म्हणून या स्टेजला गॅस बंद करायचा आहे. तर मी गॅस बंद करणार आहे, नंतर वेलची पावडर घालणार आहे. सगळ्यात शेवटी मी इथं वेलची पावडर घातलेली आहे. तुम्ही वेलची पावडर घातल्यानंतर सुद्धा एखाद मिनिटभर गॅस चालू ठेवू शकता, पण मी गॅस आधीच बंद केलेला आहे. वेलची पावडर घातल्यानंतर आता परत एकदा हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे बासुंदी अगदी झटकीपट अशी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने तुम्ही बासुंदी करून बघा, खूप मस्त होते. अगदी आपण दाटसर जे दूध आटवून जशी आपण बासुंदी तयार करतो तशीच ही चवीला लागते, खूप मस्त होते आणि अगदी झटपट अशी बासुंदी तयार होते. तर या पद्धतीने बासुंदी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी जरा जरी आवडली तरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर वेगवेगळ्या रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.